नमस्कार मित्रांनो, आज रोजी आपण आर्णी नगरीतील फेमस दाल चावल जय माता दी दाल चावल इथे आहे. इथे गरीब व्यक्तीचा सुख समाधान जे म्हटलं जाते दाल चावल अगदी अगदी कमी दरात हे दाल चावल हे आपले माऊली बंधूला बोलू. हे बघा, हे आमचे चॉकलेट हिरो फेमस दाल चावल अशा पद्धतीने दाल लावतात. आणि सकाळी टायमिंग काय आहे, किती ते किती आहे टायमिंग? हे जे जय माता दी दाल चावल आहे, गरिबासाठी प्रिय नाश्ता हा आर्मीतून ठरलेला आहे.
नक्कीच नक्कीच.
तर हे नाश्ता तुम्ही एकंदरीत किती वाजता बनवता?
सकाळी 5 वाजता याची सुरुवात होते.
सकाळी 5 ते किती वाजेपर्यंत?
5 ते 8 वाजेपर्यंत आपला नाश्ता तयार असतो.
टायमिंग आहे, बिलकुल नाश्ता तयार असतो. आणि एकंदरीत हे जे दाल चावल आता आपली आहे, हे तुमच्याकडे साधारणतः किती प्लेट जातात?
साधारण नाही म्हटलं तरी रोजचे 1000 प्लेटच्या वर आम्ही देतो.
1000 प्लेट मी बघितलं आहे, खूप असंख्य जास्त प्रमाणात गर्दी असतात इथे.
20 रुपये प्रमाणे पब्लिक.
आणि याला आम्ही असं संबोधित केलं की गरिबाचा नाश्ता, जशी पांढरकवड्याची दाल पांढरकवडा दाल फेमस आहे, तशी ही जय माता दी आर्मीची दाल चावल फेमस आहे.
गरीबाचा नाश्ता. हो हो, बरोबर. फेमस फेमस आहे.
हे अगदी किती रुपयात देता तुम्ही 10 प्लेट आहे?
तरी आम्ही हे 20च रुपयात देतो दादा. म्हणजे यातला गरीबातला गरिबी खाऊ शकतो आणि अमीरातला अमीरी हा खाऊ शकतो. म्हणजे आपण आज बघतो की धकाधकीच्या जीवनामध्ये तेलकट म्हणजे समोसा, कचोरी, वडापाव या गोष्टी खाण्यापेक्षा जे आपण घरी डाळ आणि भात खातो त्याचं समाधान मनाला लागतं आणि पौष्टिकपणा.
हो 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 हो. बरं, आता कोणाला जर समजा दाल चावल खायचे आहे तर कुठे यावं लागेल? हे ऍड्रेस तर सांगाल तुम्ही?
त्यांना आता ऍड्रेस आहे आपला आर्णी मध्ये बस स्टॉप आहे आपला मेन ST bus stand, त्याच्या यवतमाळ रोडवर निलावर मार्केटच्या बरोबर अपोजिट साईड फेमस दाल चावल, जय माता दी दाल चावल.
हो, Yavatmal road निलावर मार्केटच्या पुढे फेमस दाल चावल. धन्यवाद भाऊ.
याच्यात आपले दोन बंधू आहेत, ते म्हणजे ज्ञानेश्वर दादा आणि एक नरेश दादा.
हो, माऊली,
हे दोघं सख्खे भाऊ मिळून या सख्खे भाऊ आहेत.
हे दोघं सख्खे भाऊ आहे का?
या संपूर्ण उद्योगाचा आहे दोघं पदभार सांभाळतात.
टेस्ट पण चांगली आहे, याला पण बिसलेरीचं भेटलं आहे, बॅरलचं पाणी 20 रुपयामध्ये दाल चावल आणि सिस्टमॅटिक काम आहे, चम्मच आलं ते तक्रार नाही.
टेस्ट पण चांगली उत्तम आहे. आणि जवळपास 30 बॅलर रोजचे बिसलेरीचे आपण लोकांना एक सेवा म्हणून देतो थंड पाणी.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.